उमगाव-न्हावेली ग्रामपंचायतीत ऑपरेटरबद्दल ग्रामस्थांची प्रशासनाकडे धाव. गेल्या काही वर्षापासून उमगाव-न्हावेली ग्रामपंचायतीमध्ये डाटा ऑपरेटरच्या मनमानी कारभार चालू असल्यामुळे अखेर ग्रामस्थांनी पुढे येत निषेध व्यक्त केला. या ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत असलेले डाटा ऑपरेटर दीपक गावडे यांनी कित्येक लोकांना विविध दाखल्यासाठी आपल्या मर्जीप्रमाणे वागत लोकांची गैरसोय केली आहे. तसेच तिथे कार्यरत असणाऱ्या ग्रामसेविका व सरपंच यांनाही लागणारी कागदपत्रे ते वेळेत देत नाहीत. त्यामुळे याआधीही ऑपरेटरच्या तक्रारी प्रशासनाकडे गेल्या आहेत, पण काही राजकीय लोक याला पाठीशी घालत असल्यामुळे हा ऑपरेटर स्वतःला अधिकारी समजू लागला आहे.
ऑपरेटर हा ग्रामपंचायत कार्यालयाशी निगडीत असून स्वतःचा मनमानी कारभार चालवणे, कोणाचं न ऐकता स्वतःचं वर्चस्व गाजवणं, दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करत ग्रामपंचायतीला मनाला वाटेल तेव्हा उपस्थित राहणे, ग्रामपंचायतच्या कामकाजा दिवशी सुट्टी करून वैयक्तिक कामे करणं, ग्रामपंचायतमध्ये आलेल्या ग्रामस्थांशी उद्धटपणे बोलणे, गावातील ग्रामस्थांमध्ये राजकीय वातावरण निर्माण करणं, ग्रामपंचायतमध्ये महत्त्वाच्या व शैक्षणिक कामासाठी लागणारे दाखले ग्रामपंचायत कर भरून सुद्धा उतारे मागणी केल्यास सर्व्हर नाही नंतर देतो अशी उडवाउडवीची कारणे देणं, तसेच उतारे दाखल्यासाठी वैयक्तिक पैशांची मागणी करणं असे बरेच कारनामे या कर्मचाऱ्याकडून केले जात आहेत. त्यामुळे अखेर लोकांनी एकत्र येत प्रशासनाकडे धाव घेतली. डाटा ऑपरेटरला तात्काळ निलंबित करावे व त्या ठिकाणी नवीन स्थानिक ऑपरेटर नेमावा अशी मागणी लोकांनी केली असून यासाठी पंचायत समिती, पोलीस प्रशासन व तहसीलदार कार्यालय चंदगड येथील अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देण्यात आलं. येत्या काही दिवसात यावर कारवाई केली नाही तर उमगाव ग्रामपंचायत व चंदगड पंचायतीसमोर बोंब मारो आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.